अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक सेवा मार्ग दिंडोरी प्रणित त्र्यंबकेश्वर नाशिक आयोजित घणसोली विभागीय केंद्राच्या माध्यमातून श्री स्वामी समर्थ सेवक मोहन म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी घणसोली येथील जेटी समुद्र किनाऱ्यावर गंगा दशहरा पूजनाचे आयोजन करण्यात आलेले. या कार्यक्रमामध्ये श्री गणेश पूजन, श्री स्वामी समर्थ महाराजांचे पूजन, कलश पूजन, सप्तपदी कलश पूजन, वरुण देवता पूजन, वायू देवता पूजन, सुनामी ध्वज पूजन व होडी पूजन करण्यात आले. या कार्यक्रमाला खास करून माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक यांनी सदिच्छा भेट दिली. त्यांच्या हस्ते श्री गणेश व श्री स्वामी समर्थ महाराजांचे पूजन करण्यात आले. तसेच सुनामी ध्वज या ध्वजाचे पूजन त्यांच्या हस्ते करण्यात आले.
अलंकरणमुक्षणकाल पुष्पं समर्पयामि. धूप आग्रपयामि. दीप घ्या. बघा जरा. रिद्धी सिद्धी सिद्ध श्रीमन्महागणाधिपते नमः. दीपं दर्शयामि. हे नारळ. हळद कुंकू. तुळशीपत्र नाही का? हे बघा.
ब्रह्मादि देवता यज छंद प्राणायोग योगा. ओम भुवा ओम भुवा ओम स्वाहा ओम महा ओम जना ओम तपा ओम सत्यम ओम भुवर स्वम ओम तत्सवितुर् भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
हो, तिथेच उभे थोडं येऊ द्या.
स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त, श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परमपूज्य बाबा की जय. श्री स्वामी समर्थ गोस्वामी की जय. भारत माता की जय.
स्वामी समर्थांच्या माध्यमातून आणि मोरे दादा आणि त्यांच्या सर्व भक्तगणांच्या माध्यमातून हा उपक्रम अनेक वर्ष घणसोली नवी मुंबई परिसरात होतोय आणि आज मोहनजींच्या माध्यमातून आपण सर्व मंडळी इथे एकत्र येतो.
मढवी कुटुंबीय, मढवी सर्व मंडळी या ठिकाणी सर्वच समाजातील घटक एकत्र येऊन हा समुद्राला शांत करण्यासाठी, निसर्गाला शांत करण्यासाठीचा एक आपल्या मनातली भावना प्रकट करण्याचा आजचा दिवस आहे. आणि आपण समुद्राला प्रार्थना करतो की जे कोण लोक तुमच्या संपर्कात येतील त्यांना कुठलाही त्रास होऊ नये, ही त्यामागची भावना आहे. व्यवस्थित आपला जो शेतकरी आहे त्या शेतकऱ्यालाच त्याचं व्यवस्थित शेताचं पालनपोषण करता यावं म्हणून व्यवस्थित पाऊस पडावा, आपला बळीराजा सुखात राहावा, अशी संकल्पना एकंदरीत यामागची असते. आणि म्हणून ती संकल्पना साध्य होण्याचा आजचा दिवस आहे. मी सर्व भक्तगणांना शुभेच्छा व्यक्त करतो की आपल्या माध्यमातून होणारी ही जी प्रार्थना आहे, पूजा आहे, ही सत्कर्मी लागो आणि लोकांना खऱ्या अर्थाने त्याचा लाभ हो अशी शुभेच्छा व्यक्त करतो. आणि आम्हाला बोलवल्याबद्दल जे काही पूजन चाललेलं आहे, ही जी काही भावना आहे, ही त्याच्याचसाठी आहे की पावसाळा अजून सुरू झाला नाही तर त्यांनी त्याचा 20% कोटा 6 दिवसामध्ये पूर्ण करून टाकला. असं कधी झालं नाही. आणि हे पुढच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून, निसर्गाच्या दृष्टिकोनातून योग्य नाही आहे आणि त्याच्यामध्ये बदल व्हावा. जो पाऊस हळूहळू पडायचा, मग एका महिन्यामध्ये खूप पडायचा, मग नंतर त्याला उघड मिळायची, शेतकऱ्यांना काम करायला संधी मिळायची, पुन्हा शेताला पाणी मिळायचं. ही जी काही आपली निसर्गाचं चक्र आहे, ते चक्र नीट चालण्यासाठी हे सर्व आवश्यक आहे. असं कुठेतरी एकदम पाऊस येतो, कुठेतरी एकदम सुका पडतो, असं न होता सर्वांना व्यवस्थित जीवन जगण्यासाठी निसर्गाची साथ मिळावी, हा त्यामागचा उद्देश.
च्या माहितीसाठी सांगतो, सेम अशीच पूजा परमपूज्य गुरु माऊली हे नाशिकला गोदावरी तीरी पूजा करत आहेत. आणि म्हणून म्हटलं की आज खरंच दुग्ध शर्करा योग आहे की परमपूज्य गुरु माऊली म्हणजे आपल्या सगळ्यांचे स्वामी स्वरूप गुरु माऊली तिथे पूजन करत आहेत. आणि आज आपण भाग्यवान सेवेकरी आहोत की आज इथे घनसोलीमध्ये बसून तेच पूजन आपण वेळेअभावी किंवा काळाअभावी आज आपण इथे करत आहोत. महाराजांनी सांगितलंय, अनन्यम चिंतयंतो माये जना पर्युपासते तेषां नित्यान्वियुक्तांना योगक्षेम वहाम्यहम. थोडक्यात सांगायचं तर भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जो अनन्य भावाने मला शरण येईल त्याचा वैयक्तिक, कौटुंबिक घरासाठी बसलोय, पण या संपूर्ण नवी मुंबई परिसरासाठी इथे बसलेलो आहोत. प्रत्येकाच्या घरी पाऊस, प्रत्येकाच्या या जनजीवन, शेतकरी राजा सुखी व्हावा यासाठी आज आपण ही पूजा करत आहोत. कुठलंही सुलतानी आसमानी संकट आपल्यावर येऊ नये, या मुंबईवर येऊ नये, या मुंबादेवीवर येऊ नये, म्हणून आपण सगळेजण सेवेकरी आहोत. म्हणून महाराजांचं, माऊलींचं आपल्यावर अतिशय प्रेम आहे. फक्त आपलं एवढंच काम आहे की जास्तीत जास्त सेवेकरी जोडणं, जास्तीत जास्त लोकांना या कार्यामध्ये लावणं आणि जास्तीत जास्त सेवा आपली करणं. जास्त
नमः ओम नमः. ओम निरुद्धाय नमः. ओम पुरुषोत्तमाय नमः. अधुक्षाय नमः. ओम नारसिंहाय नमः. चित्ताय नमः. ओम जनार्दन नमः. ओम उपेंद्राय नमः. ओम हरे नमः. ओम श्रीकृष्णाय नमः. सर्वांनी हात जोडा. सामूहिक पूजा आहे. ओम प्राणायाम. ओम प्रणव ब्रह्म ऋषी परमात्मा देवता देवी गायत्री छंदा सप्ताव्याती विश्वामित्र जगन्मनी भरद्वाज गौतम त्रिवसी गायत्र दासिनो विश्वामित्र ऋषी सविता देवता गायत्री छंदा गायत्री शिरसा प्रजापती ऋषी ब्रह्मावती देवता यच छंदा प्राणायोगो विनियोगा. ओम भुवा ओम भुवा ओम स्वाहा ओम महा ओम जना ओम तपा ओम सत्यम ओम भुवर स्वम ओम तत्सवितं वर भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
एकदा पाण्यात बुडवून तीन वेळा फिरवत. स्वाहा सोडा. आता पाच सवाष्ण या. बस, पाच सवाष्ण या पुढे. एकीने ताट घ्या पुढे. तुम्ही इकडे या ताई. मी धूप दाखवा. ओम होडी देवताभ्यो नमः. धूपम आग्रपयामी, दीपम दर्शयामी. आता हा नैवेद्य ठेवा थोडासा.
असं ठेवायचं.
ठेवा इथे.
काय आणलं नाही, पानबिन काय नाही.
हे घ्या, हे घेऊ का?
असं सगळा ठेवायचा. सगळ्या ना, सगळ्या ना.
ह्याच्यात ठेवा, ह्याच्यात ठेवा.
हा?
हे बघा, त्यांचं खराब पण व्हायला नको या वाटीत ठेवा.
तो काय पाणी आहे तिथे सगळ्या ना. औढ मात्रा कोटी सूर्य समप्रभाकरा समप्रभाकरा ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. बिंदू रूपे अचल भय निर्गुण निराकारा योग माया अर्ध मात्रा विचरी भव पसारा ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. पीतवर्ण आकार मात्रा ब्रह्म सृजकारा उकार जे मृत वर्ण रक्षसी अखिल चराचरा ओवाळू आरती श्री गणपती ओंकार. दे तारक संजीवनी जय देवी जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदासा क्लेशापासून सोडी तोडी भवपाजा. अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा नरहर तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी.
इकडे बघा जरा, खाली घ्या, खाली बघा.
वाशी केंद्र, कानपाडा केंद्र या.
shri Swami Samarth. shri Swami Samarth आध्यात्मिक केंद्र दिंडोरी प्रणित आज गंगा दशहरा निमित्ताने घणसोली विभागातील जे 7-8 केंद्र आहेत यांनी मिळून गंगा दशहरा या कार्यक्रमाचा आजचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाच्या रूपरेषा म्हणजे आजचा जो कार्यक्रम आहे, सप्त नद्यांचं पाणी आलेलं आहे, त्याचं कळसाचं पूजन केलं. त्या कळसाचं पूजनानंतर वायू देवताचं पूजन आहे, वरुण देवताचं पूजन आहे, गंगा मातेचं पूजन आहे, सुनामीपासून संरक्षण व्हावं म्हणून सुनामी ध्वजाचं पूजन आहे आणि होडीचं पूजन आहे. होडीचं पूजनानंतर आपण समुद्र देवताचं पूजन करतो. या अनेक देवतांचं पूजनाचा उद्देश म्हणजे गंगा दशहराच्या निमित्ताने गंगा सागराला मिळते, तो खूप महत्त्व मोठा असतो आणि तो महत्त्व आजच्या दिवसाचा खूप दिवस आहे. आणि आजच्या दिवसाच्या ह्या कार्यक्रमाच्या आपण आमंत्रित केलेलं नवी मुंबईचे ठाण्याच्या माजी खासदार संजीवजी नाईक साहेब यांनी उपस्थिती दाखवून त्यांच्या हातून गणेश पूजन करण्यात आलेलं आहे. घणसोली गावातील देवस्थान मंडळाचे अध्यक्ष सीताराम मडवी साहेब यांच्या सहपत्नी गंगा मातेचं पूजन करण्यात आलेलं आहे. विविध भागातून आमचे सुनील मस्कर, घनश्याम मडवी साहेब असे प्रत्येकजण इथे येऊन आपली उपस्थिती दाखवली आणि कार्यक्रमाच्या सहभागी होऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्यामुळे त्यांनाही सर्वांचा धन्यवाद करतो. विशेष म्हणजे आमच्या दिंडोरी प्रणित केंद्रातून आमचे निखिलजी तेवढ्या लांबून आज इथे येऊन आजचा कार्यक्रमात आज त्यांनी उपस्थिती दाखवून त्यांचं खूप खूप महत्त्व आहे. खरं म्हणजे साहिलजी इथे उपस्थित राहून त्यांनी आजच्या कार्यक्रमाला उपस्थित राहून आजच्या कार्यक्रमाचा त्यांनी मनोगत व्यक्त केला आणि खूप छान छान पद्धतीने मार्गदर्शन केलं. आणि हा जो कार्यक्रम आहे आजच्या या गंगा दशहरा निमित्ताने संपूर्ण देशभर होतोय. विशेष म्हणजे दुर्द सरकार आज योग आहे. आदरणीय गुरुमाऊली यांच्या शुभहस्ते नाशिक येथे गोदावरी मातेच्या किनाऱ्यावर आज गंगा दशहराच्या निमित्ताने तिथे कार्यक्रम होतोय आणि तोच कार्यक्रम आजच्या दिवसाला आपण घणसोली विभागातील समुद्र किनाऱ्यावर जट्टीवर घेतलेला आहे. हा दुर्द शर्क शंकराचा वास योग आहे आणि या योगामध्ये आपण सर्वांनी सहभागी झालेले आहे. सर्वांना धन्यवाद देतो. सर्वांना श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी.
श्री स्वामी समर्थ. अखिल भारतीय स्वामी समर्थ आध्यात्मिक विकास मार्ग दिंडोरी प्रणित आदरणीय गुरुमाऊलीच्या आदेशाने, चंद्रकांत दादाच्या आदेशाने, आबासाहेबाच्या आदेशाने या घणसोली परिसरातील स्वामी समर्थ केंद्र म्हणजे घणसोली गाव आणि आजूबाजूच्या परिसरातील सर्व केंद्र यांच्या सामूहिक कार्यक्रमातून घणसोली गाव या ठिकाणी जेटीवर गंगा दशहराचं पूजनाचा योग आलेला आहे. या सर्व ठिकाणी सर्व सेवेकरी आवर्जून या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आमचे आदरणीय संजीवजी नाईक साहेब या ठिकाणी येऊन गणेश पूजन केलं आणि आमच्या घणसोली गावातील घणसोली ग्रामस्थ देवस्थान संस्था गावकी अध्यक्ष सीताराम मडवी साहेब हे सपत्नीक या दोघाही गंगाचं पूजन केलेले आहे. तसंच या ठिकाणी पूजा करण्याचा हेतू उद्देश आपल्या संपूर्ण भारतभर या समुद्राच्या किनारी राहणारे लोक, जे कोळी बांधव, इतर जे बांधव लोक आहेत, त्यांचं संरक्षण होण्यासाठी संजीवजी नाईक यांच्या हस्ते, शुभ हस्ते सुमानी ध्वज या ध्वजाचं पूजन त्यांच्या हस्ते केलेले आहे. आणि अशाच प्रकारे संपूर्ण या परिसरात राहणारे लोकांचं वादला वारा पाऊस यापासून संरक्षण होण्यासाठी आणि आज योगायोग गुरुमाऊली नाशिकच्या ठिकाणी पूजन करत आहेत. तसंच दुसरा योगायोग म्हणजे त्रिवेणी संगम आहे नर्मदा मातेचं, त्या ठिकाणी पण गंगा दशहराचं पूजन चाललेलं आहे. गंगा दशरथ नर्मदा नदीचं या ठिकाणी पण त्या ठिकाणी मोठा उत्सव चालू झालेला आहे, त्या ठिकाणी पण पूजा करत आहेत. आणि अशा प्रकारे आमच्या गावातील सर्व सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे आजी माजी नगरसेवक या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. आणि तसेच काही भजन मंडळ आहेत, काही बुवा वारकरी संप्रदायातले लोक आहेत, हे पण या ठिकाणी येऊन दर्शन घेतलेले आहे. आणि आम्ही सर्वांचे आभारी आहोत. श्री स्वामी समर्थ.